अहो नमस्कार मंडळी, आपल्या चिमुकल्यांच्या भविष्याची चिंता वाटतीये? त्यांना उत्तम शिक्षण मिळावं, त्यांचे चांगले संस्कार व्हावेत असं वाटतंय? मग काळजी सोडा. जळगावमध्ये एक अशी शाळा आहे जिथे तुमच्या मुलांच्या स्वप्नांना पंख मिळतील. होय, आम्ही बोलतोय प्रबोधन संस्था जळगाव संचलित Matoshree Prathmik vidyalay, आहुजानगर, जळगावबद्दल. बालवाडीपासून ते थेट सातवीपर्यंत प्रवेश उपलब्ध आहेत. तुम्हाला माहिती आहे का, या शाळेने तब्बल एक हजार विद्यार्थी नातवंडांना राष्ट्रपतींच्या भेटीसाठी नेलं होतं. विचार करा, तुमच्या मुलालाही असा अनुभव मिळू शकतो. इथे फक्त पुस्तकी किडा बनवत नाहीत, तर मुलांना भविष्यासाठी तयार करतात. पहिलीपासूनच CBSE अभ्यासक्रम, ज्यामुळे तुमचा पाल्य राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करू शकेल. स्पर्धा परीक्षांची विशेष तयारी करून घेतली जाते, जेणेकरून तुमच्या मुलाला भविष्यात कोणत्याही परीक्षेत यश मिळेल. शाळेचा आवार कसा आहे माहितीये? प्रशस्त आणि सुसज्ज. मुलांना खेळायला, बागडायला भरपूर जागा. आणि हो, पिण्यासाठी RO पाण्याची सोय आहे, म्हणजे मुलांच्या आरोग्याची पूर्ण काळजी. गंमत गोष्टींचं बालवाचनालय आहे, जिथे मुलांना पुस्तकांची गोडी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक वर्ग आणि शाळेच्या आवारात CCTV Camere लावलेले आहेत, म्हणजे तुम्ही निश्चिंत राहू शकता. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचे प्रवेश निश्चित करा. Matoshree Prathmik vidyalay, प्रबोधन नगर, आहुजानगर जवळ, जळगाव. संपर्क क्रमांक नऊ छ तीन शून्य शून्य सात एक सात दोन नऊ पाच एक एक दोन एक चार आठ शून्य. चला तर मग मातोश्री प्राथमिक विद्यालयात आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करूया.